नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं P R N properties या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, धुळ्यामधील नकाने रोडसारख्या प्राईम लोकेशनला हा थ्री बी एच के आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. पंधराशे स्क्वेअर फूटचा हा थ्री बी एच के आहे मित्रांनो. या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच ॲम्युनिटीज तुम्हाला मिळतात. या प्रोजेक्टमध्ये ज्या ॲम्युनिटीज मिळतात त्या आहेत home security system, firewall system. शंभर टक्के वास्तुशास्त्राप्रमाणे हा प्रोजेक्ट कन्स्ट्रक्ट करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे किचनलाही तुम्हाला ट्रॉलीज लावून देण्यात येणार आहे मित्रांनो. समोरच्या बाजूला हा तुम्ही बघू शकता स बारा मीटरचा हा डी पी रोड आहे मित्रांनो. सेफ्टी सिक्युरिटीसाठी लोखंडी गेट या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. बघू शकता ही आपली पार्किंग, या पार्किंग या पोर्चचा पोर्चची साईज आहे मित्रांनो नऊ पॉईंट सहा इंटू बारा पॉईंट एक इतकी या पार्किंगची साईज आहे मित्रांनो. पार्किंगमध्ये आपल्याला बोरवेलसुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, शंभर टक्के वास्तुशास्त्राप्रमाणे डिझाईन करण्यात आलेला हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. दीडशे फुटाची इथं बोरिंगही आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. पाहू, पूर्व पश्चिम फेसिंग असलेला हा आपला मुख्य दरवाजा आहे मित्रांनो. पूर्वमुखी हा मुख्य दरवाजा आहे. समोरचं पाहू शकता तुम्ही फिनिशिंग, मुख्य दरवाजा हा त्याला वुडन फिनिशिंग आपल्याला करून देण्यात आलेली आहे मित्रांनो. हा आपल्याला खालच्या बाजूला हा लिव्हिंग स्पेस मिळतो. लिव्हिंग एरिया हा आपला बारा बाय अकरा पॉईंट टू याचा असून P O P fall ceiling आपल्याला लिव्हिंग रूमला करून देण्यात आले आहे मित्रांनो. थोडेसे वायरिंगचे काम अजून या ठिकाणी चालू आहे मित्रांनो. लागणाऱ्या सगळ्या ॲम्युनिटीज आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. व्हेंटिलेशनसाठी लिव्हिंग रूमला एक विंडो देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मित्रांनो. या थ्री बी एच के पंधराशे स्क्वेअर फूट रो हाऊसची किंमत मित्रांनो पंचेचाळीस लाख रुपये आहे. या लिव्हिंग रूममधून वरती जाण्यासाठी एक जिनाही प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. लिव्हिंग रूमच्या बाजूला आपल्याला हा एक किचन मिळतो. किचनला वर एक लाफ्टही आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. एल शेप ब्लॅक ओट्यामध्ये हा आपल्याला किचन असून टाईलही आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मित्रांनो. किचनमध्ये इथं आपल्याला ट्रॉलीज प्रोव्हाइड करण्यात येणार आहे मित्रांनो. ट्रॉलीचे काम अजून बाकी आहे मित्रांनो. किरकोळ काम अजून बाकी आहेत मित्रांनो. किचनमधूनच आपल्याला या ठिकाणी बाहेर जाण्यासाठी एक डोअरही इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो.
बघू शकता तुम्ही, बा बाहेर युटिलिटीसाठी जाण्यासाठी हा एक डोअर इथं प्रोव्हाइड करण्यात आला असून इंडियन टॉयलेट खालच्या बाजूला एक इंडियन टॉयलेट या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. या युटिलिटीमधून बाहेर जाण्यासाठी एक सेफ्टी दरवाजा, लोखंडी दरवाजा या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. युटिलिटीचा वापर आपण छान प्रकारे या ठिकाणी करू शकतो. हा बाजूला ड्राय प्लेस आहे मित्रांनो, पाहू शकता. पूर्ण शंभर टक्के वास्तुशास्त्राप्रमाणे डिझाईन करण्यात आलेले असून सर्व ॲम्युनिटीज या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. खालच्या बाजूला आपल्याला हा एक बाथरूम इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. बाथरूममध्ये लागणारे सगळे कनेक्शन्स या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेले मित्रांनो. व्हेंटिलेशनसाठी एक विंडोही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मित्रांनो. हा स्पेस तुम्ही पाहू शकता मित्रांनो. खालच्या बाजूला हा आपल्याला एक मास्टर बेडरूम मिळतो मित्रांनो. मास्टर बेडरूमची साईज अकरा पॉईंट सहा इंटू दहा आहे मित्रांनो. पूर्ण वरच्या बाजूला P O P false ceiling करून देण्यात आलं. एक लाफ्टही या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, या बेडरूमच्या बाजूला आपल्याला एक स्लायडिंग विंडो या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मित्रांनो. स्लायडिंग विंडोच्या बाजूला हा आपल्याला गार्डिंगचा पोस्ट दिसतो मित्रांनो. गार्डिंगसाठी हा आपल्याला स्पेस देण्यात आलेला आहे मित्रांनो. वरतीही आपल्याला तिथे वर रॅकेट वगैरे करून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. सेफ्टीसाठी सर्व बाजूने वॉल्स हे करण्यात आलेले आहे मित्रांनो. लिव्हिंग रूममधून आता आपण वरच्या बाजूला जाणार आहे मित्रांनो. ब्लॅक ग्रेनाईट लावून हा आपल्याला जिना देण्यात आलेला आहे मित्रांनो. व्हेंटिलेशनसाठी विंडोही प्रशस्त अशी विंडो प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मित्रांनो. जिन्याला रेलिंग लावून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अतिशय छान प्रकारे फिनिशिंग या रो हाऊसला करण्यात आलेले आहे मित्रांनो. पंधराशे स्क्वेअर फूटच्या थ्री बी एच के रो हाऊसचा हा वरच्या बाजूचा पहिला मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. मास्टर बेडरूम हा अकरा पॉईंट सहा इंटू दहा असून एक लाफ्ट या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आले असून P O P false ceiling करण्यात आलेले आहे मित्रांनो. लागणाऱ्या सर्व ॲम्युनिटीज या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. व्हेंटिलेशनसाठी एक विंडो या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले असून सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन्स या ठिकाणी काढून देण्यात आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, थोडेसे काम अजून शिल्लक आहे मित्रांनो. या ह्या रो थ्री बी एच के पंधराशे स्क्वेअर फूटच्या रो हाऊसला तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो.
वरच्या बाजूला आपल्याला हा या ठिकाणी एक बाथरूम मिळतो मित्रांनो. बाथरूममध्ये लागणारे सर्व कनेक्शन्स, नळाचे कनेक्शन्स, गिझरचे कनेक्शन्स काढून देण्यात आलेले आहे मित्रांनो. पूर्ण छतापर्यंत स्टाईली लावण्यात आले मित्रांनो. या ठिकाणी एक टेबल साईज बेसिनही प्रोव्हाइड करण्यात येणार आहे मित्रांनो. काम अजून त्याचं शिल्लक आहे मित्रांनो. हा आपला सेकंड बेडरूम आहे मित्रांनो. वरच्या बाजूला याला एक लाफ प्रोव्हाइड करण्यात आला असून व्हेंटिलेशनसाठी विंडो प्रोव्हाइड करण्यात आले आहे मित्रांनो. P O P fall ceiling ही पूर्ण प्रोजेक्टला करण्यात आलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत पंचेचाळीस लाख आहे मित्रांनो. थ्री बी एच के पंधराशे स्क्वेअर फो स्क्वेअर फूटच्या या रो हाऊसची किंमत पंचेचाळीस लाख असून मित्रांनो तुम्ही म्हणणार ही किंमत, ही प्राईस जास्त आहे, पण मित्रांनो या ठिकाणी प्लॉट देखील शिल्लक नाही, म्हणून या थ्री बी एच के पंधराशे स्क्वेअर फूटची रो हाऊसची किंमत पंचेचाळीस लाख आहे मित्रांनो. प्राईस ही निगोशिएबल आहे मित्रांनो. प्राईस ही निगोशिएबल आहे मित्रांनो. प्रॉपर्टीला तुम्ही साईड विजिट करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या बाजूला बघू शकता, या बेडरूमच्या बाजूला ही चायना म्युझिक लावून ही आपल्याला बाल्कनी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मित्रांनो. पूर्ण प्रोजेक्ट हा वास्तुशास्त्राप्रमाणे डिझाईन करण्यात आलेला असून सर्व ॲम्युनिटीज आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. प्रॉपर्टीपासून लागणारे मेडिकल शॉप्स वगैरे सर्व जवळ आहे मित्रांनो. वरच्या बाजूला टेरेसवर जाण्यासाठी हा जिना प्रोव्हाइड करण्यात आला आहे मित्रांनो. जिन्याला चायना म्युझिक लावून दिलेले आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.